नमस्कार, तर आज आहे ना मी शिमला मिरचीची अशा प्रकारे छान मस्त अशी ग्रेव्हीची भाजी बनवणार आहे. तर ही भाजी बनवायला जास्त वेळ काही लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी आपल्या घरगुती साहित्यामध्ये आणि आपल्या ज्या रोजच्या वापरातले मसाले असतात तर त्याच मसाल्यामध्ये छान मस्त अशी चमचमीत ही ग्रेव्हीची भाजी बनवून तयार होते. तर अशा प्रकारे शिमला मिरचीची भाजी जर बनवत असाल तर नक्कीच करून पहा. चला तर मग सुरू करूयात आपण छान मस्त अशी ही शिमला मिरचीची भाजीची रेसिपीला. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि आपल्या छोट्याशा चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर पहा इथं मी शिमला मिरचीची भाजी बनवण्याकरिता इथं 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने छान मस्त अशा आहे ना ह्या मिरच्या कवड्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. आणि बघा मी या ज्या मिरचींच्या ज्या बिया असतात तर त्या मी इथं काढून घेणार आहे, म्हणजे बियांचा ह्या भाजीमध्ये मी वापर करणार नाही आहे. तर इथं तुम्ही ना ह्या भाजीमध्ये जर ह्या बियांचा मिरचींच्या ज्या बिया असतात त्याचा वापर करायचा असेल तरी देखील करू शकतात, त्याच्याने देखील ही भाजी छानच होते. पण मी इथे ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि पहा इथं मी एक शिमला मिरचीचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि त्याच्या अशा पद्धतीने हुबे असे ना थोडेसे मोठे मोठे ना कट करून घेतलेले आहेत, म्हणजे हुबे चिरून घेतलेले आहेत. आणि त्यालाच आता एका तुकड्याचे मी अजून परत 3 भाग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने थोडे मोठे मोठेच मी इथे ना ह्या शिमला मिरचीचे अशा पद्धतीने तुकडे करून घेणार आहे, म्हणजे चौकोनी तुकडे आपल्याला करायचे आहेत इथं. पहा अशा प्रकारे जर तुम्हाला इथं बारीक चिरून घ्यायची असेल तर बारीकसुद्धा चिरून घेऊ शकतात, किंवा तुम्हाला हुबे कट करून घ्यायचे असेल तर हुब्यासुद्धा इथं तुम्ही चिरून घेऊ शकतात. तर पहा अशाच पद्धतीने मी ह्या दोघंही शिमला मिरच्या मस्त अशा चिरून घेतलेल्या आहेत. एकसारख्या आपल्याला मस्त अशा चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान अशी मस्त आपली भाजी देखील बनवून तयार होते आणि पटकन अशी शिजून पण होते. सर्व काही व्यवस्थित मिरच्या व्यवस्थित कट केल्या असल्या का मग. तर इकडे मी ना कढईमध्ये भाजीसाठी लागणारं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना हे जे काय कट करून घेतलेली ढोबळी मिरची आहे तर ती आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. तर तेलाचं प्रमाण आहे ना इथे मी जे जितकं भाजीला लागणार आहे तर ते मी एकदाच वापर टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला नंतर टाकायची गरज लागणार नाही. आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला ह्या तेलामध्ये ह्या मिरच्या छान मस्त अशा आहे ना परतवून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं 2-3 मिनटं आपल्याला चांगलं असे ह्या तेलामध्ये परतल्या गेल्या का मस्त अशा अर्धवट ह्या मिरच्या आहेत ना तेलामध्येच शिजल्या जातात. छान मस्त अशा रंगसुद्धा जसंच्या तसा टिकून राहतो तेलामध्ये जर अशा प्रकारे तुम्ही थोड्याशा परतवून घेतल्यात का.
तर बघा 1-2 मिनिटांनंतर इथे ह्या चांगले आपली जी ढोबळी मिरची ती मस्त परतवून झालेली आहे. आता मी काढून घेते एका साईडला आणि परत त्याच तेलामध्ये आपल्याला आहे ना अर्धा चमचा इथं मी मोहरी घेतलेली आहे आणि 1 चमचाभर जिरे, दोघंही मस्त तेलामध्ये परतले गेले की लगेच याच्यामध्ये ना मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहे. तर हा कांदासुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये ना चांगला मस्त असा आहे ना परतवून घ्यायचा आहे. तर रंग बदलूस तोपर्यंत, सोनेरी रंग होईल तोपर्यंत आपल्याला छान मस्त हा कांदा इथे ना परतवून घ्यायचा आहे. गॅस मी इथं मीडियमच ठेवलेला आहे. आता एखाद मिनिटानंतर छान असं हे कांदे थोडेसे परतले गेले ना अर्धवट, तर याच्यामध्ये मी 1 चमचाभर अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. ती देखील आपल्याला छान मस्त आहे ना ह्या कांद्यांसोबत परतवून घ्यायची आहे. तर कांदे आणि अद्रक लसूणची जी पेस्ट होती तर ती चांगली मस्त अशी परतवून झालेली. आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर धना पावडर आणि अजून आपल्याला बाकीचे जे घरगुती मसाले असतात आपले भाज्यांमध्ये आपण रेग्युलर वापरतो तर ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. 1 चमचाभर लाल चटणी आणि अर्धा चमचा मी इथं हळद टाकून घेणार आहे. जे आपण नेहमीच वापरतो तेच इथं मसाले मी घातलेले, वेगळे काही आपल्याला मसाल्यांची अजिबात गरज लागत नाही. आणि सोबतच याच्यामध्ये मी एक टोमॅटोची अशा पद्धतीने पेस्ट करून घेतली होती आणि ती आपल्याला याच्यामध्ये टाकून छान मस्त असे तेल सुटेपर्यंत इथे ना परतवून घ्यायचं हे टोमॅटो, म्हणजे जो काही टोमॅटोचा कच्चेपणा आहे तो पूर्णपणे असा निघून जातो. आता याच्यात आहे ना मी अर्धी वाटीना दही घेतलेलं आहे. दही आपलं जास्त आंबट नसावं, अगदी कमी आंबट मी इथं दह्याचा वापर केलेला आहे. आणि छान हे दहीसुद्धा आपल्याला पटपट व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर दही टाकल्याबरोबर आपल्याला पटपट असं मिक्स करायचं आहे, म्हणजे ना दही आपलं इथे ना फाटणार नाही, त्याच्यामुळे ना सतत आपल्याला एक अर्ध्या मिनटासाठी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं हे दही. तर आता याच्यामध्ये ना मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे आपलं भाजीची जी ग्रेव्ही आहे तर त्याकरिता इथे मी पाणी टाकून घेणार आहे. तसंही आपले सर्व काही मसाले व्यवस्थित असे ना परतवून झालेले आहेत. तर आता चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेते आणि एखाद्या मिनटासाठी आपल्याला छान मस्त हे मसाल्यांसोबत व्यवस्थित ही जी काही ग्रेव्ही ना तिने मस्त अशी शिजू द्यायची आहे. तर पहा मस्त अशा ह्या आपल्या भाजीला ना रंगसुद्धा छान आलेला आहे, वरती ह्या भाजीला ना तेलसुद्धा मस्त असं सुटलेलं आहे. आता जी काही आपण मिरची तेलामध्ये छान मस्त अशी परतवून घेतली होती तर ती याच्यामध्ये टाकून घेते. तर मिरचीचा रंग पहा जसाच्या तसाच राहिलेला आहे. तेलामध्ये अशा पद्धतीने जर तुम्ही परतवून घेणार ना तर मिरचीचा अजिबात कलर असा डाऊन होत नाही, खूप छान मस्त हिरवाचा हिरवा जसाचा तसा टिकून राहतो.
ह्या भाजीमध्ये शिमला मिर्च टाकून झाल्यावर आपल्याला 3 ते 4 मिनटं चांगले मस्त असं शिजू द्यायचं आहे. झाकण न ठेवता आपल्याला मस्त असं शिजू द्यायची आहे. जर झाकण ठेवून जर शिजवली ना तर मग मिरचीचा आहे ना कलर आहे ना हिरवाचा तसाच्या तसा राहत नाही, तो थोडासा आहे ना काळपट असा दिसायला लागतो. त्याच्यामुळं आपल्याला झाकण न ठेवता अशा पद्धतीने 3-4 मिनटं चांगली ही भाजी ना शिजू द्यायची आहे. तर पहा मस्त आपली इथं ही भाजीसुद्धा शिजून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी ना शेवटी ना अर्धा चमचाभर गरम मसाला टाकते आणि कोथिंबीर आपल्याला मस्त याच्यावरती टाकून घ्यायची आणि परत आपल्याला व्यवस्थित असं ह्या भाजीमध्ये जी काही कोथिंबीर आणि मसाला घातला होता तर ते पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपली इथं शिमला मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस मी इथे ना बंद करून घेणार आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकतात, ऑफिसचा टिफिन असू द्या किंवा मुलांचा टिफिन असू द्या, तेव्हा त्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात. किंवा मग तुम्ही दुपारच्या जेवणात, संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही शिमला मिरचीची अशी छान मस्त चटपटीत आणि झणझणीत अशी भाजी बनवू शकतात. ज्यांना शिमला मिरचीची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. खूप छान मस्त अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. नक्कीच करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरगुती मसाल्यांमध्ये किंवा घरगुती साहित्यामध्ये अगदी सहज कोणालाही करता येईल अशी सोप्या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.